नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गवारीची गावरान पद्धतीने हिरवी मिरचीचं वाटण घालून एकदम सोप्या पद्धतीने गवारीच्या शेंगाची सुकी भाजी करून दाखवणार आहे. ही भाजी खायला एकदम मस्त लागते आणि झटपट होते. तुम्ही ती टिफिनसाठी पण करू शकता. खूप कमी वेळात आणि पटकन होते. गवारीच्या शेंगा बनवण्यासाठी पाव किलो निवडलेल्या गवारीच्या शेंगा घेतल्या आहे. सहा सात मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. दहा पंधरा लसूण पाकळ्या घेतल्या आहे. तर मी मिक्सरला फिरवून घेते. मिरची आणि लसूण मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घालायचे आहे. मिरची आणि लसूण अगोदर वाटून घेतल्यामुळं शेंगदाणे पण छान वाटले जातात. असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. गरम कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. आता त्यामध्ये मिरचीचं वाटण घालूया. आता हे वाटण व्यवस्थित परतून घ्यायचं एक मिनिटभर. आता यामध्ये गवारीच्या शेंगा घालायच्या आहे. गवारीच्या शेंगा परतून घ्यायच्या आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये एक ते दीड वाटी पाणी घालायचं आहे आणि गॅसच्या मोठ्या फ्लेमवर चार पाच मिनिट उकळू द्यायचं आहे. असं मधून मधून दोन दोन मिनिटांनी हलवून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या शेंगा व्यवस्थित शिजतात. पाच सहा मिनिट झाले आहे. आता हे व्यवस्थित चांगले हलवून घेऊया आणि आता यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर शेंगा शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर झाकण उघडून बघूया. शेंगातलं पाणी छान वाटलं आहे. शेंगा आता शिजल्या की नाही ते चेक करूया. अजून थोडा वेळ शिजवायची गरज आहे. परत थोडा वेळ झाकण ठेवून शिजवून घेऊया. गवारीच्या शेंगा आता बघूया, चेक करू. चांगल्या शिजले आहे, ते काढून घेऊया. गवारीच्या शेंगा आता तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.